मातृत्व प्रेमाचं आणि सुरक्षिततेचं प्रतीक. मातृत्व प्रत्येक महिलेच्या आयुष्यातील अनमोल असं स्मित. या मातृत्वाला गरोदरपणात आणि बाळंतपणात आरोग्य सेवा सुविधा आणि प्रोत्साहनाच्या माध्यमातून कुपोषणाचा प्रभाव कमी करीत माता व बाल आरोग्य सुधारण्यासाठी वंदनीय ठरणारी भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. या योजनेच्या माध्यमातून गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य मिळते, जे त्यांच्या आरोग्य आणि पोषणाच्या गरजा पूर्ण करण्यास मदत करते. यात पहिल्या अपत्यासाठी सहा महिन्यांच्या आत राज्य शासनाकडून मान्यता प्राप्त दवाखान्यात गरोदरपणाची नोंद केल्यास मिळतात तीन हजार, तर दुसरा दोन हजार रुपयांचा प्रोत्साहन भत्ता मिळतो बालकास पेंटा तीन पर्यंतचे प्राथमिक लसीकरण पूर्ण केल्यानंतर. त्याचप्रमाणे दुसऱ्या अपत्यावेळी जर मुलगी असेल तर एक रकमी मिळतात सहा हजार रुपये. आई वडिलांचे आधार कार्ड, गरोदरपणाचे नोंदणी कार्ड, बाळाचे लसीकरण कार्ड यासह इतर आवश्यक कागदपत्रांच्या आधारे या योजनेचा घेऊ शकतात लाभ. आणि म्हणूनच प्रधानमंत्री मातृवंदना योजना ठरते आहे प्रत्येक मातेसाठी एक मजबूत, सुरक्षित आणि स्वस्त विश्वास. संपर्क करा आपल्या जवळच्या आरोग्य केंद्राशी आणि आजच या योजनेचा लाभ घ्या. जिल्हा माहिती कार्यालय जळगाव तर्फे जनहितार्थ प्रसारित.